नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, देवपूजा करताना तुम्ही नियम पाळता का? नंबर एक, तुळशीची पाने अकरा दिवसापर्यंत शिळी होत नसतात. त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करता येतात. नंबर दोन, दिवा नेहमी परमेश्वराच्या मूर्तीसमोरच ठेवला पाहिजे. तुपाच्या दिव्यासाठी सफेद कापसाची वात लावावी आणि तेलाच्या दिव्यांसाठी लाल धाग्याची वात लावावी. नंबर तीन, पूजेकरिता कधीही तुटलेला भग्न दिवा वापरू नये. तुटलेली सामग्री धार्मिक कार्यात शुभ मानली जात नाही. नंबर चार, शिवजींना बेलाची पाने आवडतात, त्यांना ती अर्पण करावी. नंबर पाच, कोणत्याही पूजेच्या वेळी आपल्या स्वेच्छेने देवाला दक्षिणाही नक्की द्यावी. दक्षिणा देताना स्वतःचे दोष दूर करण्याचा संकल्प केला पाहिजे. निर्मळ आणि निष्पाप मनाने केलेले दान हे अर्थातच श्रेष्ठ दान असते. ईश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. नंबर सहा, प्रत्येक पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्त्वाचे स्थान असते. पूजेसाठी अखंड तांदूळ वापरावे, तुकडे झालेले तांदूळ वापरू नये. हळदीचे पाणी करून त्यात तांदूळ पिवळे करून मग ते अर्पण केलेले अत्यंत शुभ असते. नेहमी पिवळे तांदूळच पूजेसाठी वापरावे. नंबर सात, विड्याची पाने देखील पूजेसाठी अवश्य ठेवावी. वेलची, लवंग, गुलकंद इत्यादी पानात टाकून जर पान तयार केलेले असेल तर अत्युत्तम. पूजेच्या मध्यभागी दिवा मध्येच विझवू नये, याकडे विशेष लक्ष द्यावे. जर तसे झाले तर पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. नंबर आठ, कोणत्याही देवाला पूजा, ध्यान, आसन, स्नान, धूप, दीप, अक्षत, तांदूळ, कुमकुम, चंदन, फुले, प्रसाद इत्यादींना आमंत्रित करणे आवश्यक आहे. नंबर नऊ, भगवान शिव यांना हळद अर्पण करू नये आणि शंखाने जल अर्पण करू नये. नंबर दहा, पूजेच्या ठिकाणी अस्वच्छता आणि पवित्रता यांचे काटेकोरपणे पालन करायला हवे. एखाद्याने चप्पल घालून देवघरात प्रवेश करू नये. चामड्याचा कोणतीही वस्तू पूजा अर्चा करताना जवळ बाळगू नये. पूजाघर नेहमी स्वच्छ ठेवायला हवे. म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. नंबर अकरा, भगवान श्री विष्णूस प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे. देवी दुर्गा, सूर्यदेव आणि श्री दे गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. तसेच शिवजींना पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. नंबर बारा, कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये कुलदेवता, इष्टदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद सर्वप्रथम घ्यायला हवे. पूजेसाठी सर्व देवतांचे आवाहन करायला हवे. पूजेच्या आधी देवांना स्नान घालावे, धूप दीप प्रज्वलित करावे, हळदी कुंकुम लावावे. तसेच पुष्प, बेलपत्र, चंदन, अक्षता असणे गरजेचे असते. नंबर तेरा, आपण पूजेकरिता जे आसन घेतो ते कधीही आपल्या पायाने सरकू नये, ते नेहमी हाताने सरकवावे. नंबर चौदा, आपण दररोज तुपाचे निरांजन लावावे, त्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात. नंबर पंधरा. देवघराच्या वर अडगळीच्या वस्तू ठेवू नये, तसेच कोणतेही ओझे किंवा सामानाचा पसारा ठेवू नये. नंबर सोळा. देवतांना पुष्पहार, ताजी तवाने फुले, पाने इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. नंबर सतरा. भगवान सूर्याला सात प्रदक्षिणा घालाव्यात. श्री विष्णूला चार, श्री गणेशांना तीन आणि शिवजींना अर्धी प्रदक्षिणा घालावी. नंबर अठरा. घरात कोणतीही विशेष पूजा केली जाते तेव्हा आपल्या प्रतिष्ठित देवतांना बरोबरच स्वस्तिक, कलश, नवग्रह देवता, पंचलोकपाल, षोडश माता, साती आसरा यांची उपासना अनिवार्यपणे केली पाहिजे. नंबर एकोणीस. या सर्वांबद्दल संपूर्ण माहिती प्रख्यात पंडित करून मिळू शकते. विशेष पूजा केवळ पंडितांनीच केली पाहिजे, जेणेकरून पूजा योग्य प्रकारे करता येईल. नंबर वीस. भगवान सूर्यदेव, श्री गणेश, दुर्गामाता, शिवजी आणि श्री विष्णू ह्या पंचदेवतांची पूजा अवश्य करावी. दररोज पूजा करताना या पंचदेवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे लक्ष्मीची कृपा व समृद्धी मिळते. श्री स्वामी समर्थ. वर दिलेली माहिती धार्मिक वस्तू, वास्तुशास्त्र, पुराण, धार्मिक मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.